Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ए अक्षरावरून म्हणजेच अ आ या अक्षरावरून मुलींची अतिशय गोड अशी नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे आरवा, त्यापुढील नाव आहे अभ्या, अद्वैता, आयशा, अंजना, अक्रिनी, आर्ना. आर्ना या नावाचा अर्थ होतो देवी लक्ष्मी. अक्षयनी म्हणजेच अमर. अश्लेषा या नावाचा अर्थ होतो नववे नक्षत्र. अशिरा या नावाचा अर्थ होतो संपत्ती. अनुवा या नावाचा अर्थ होतो ज्ञान. आराधना. आराधना म्हणजेच प्रार्थना. अंतरा हे देखील खूप गोड नाव आहे. अगम्या म्हणजेच ज्ञान. अनिशा या नावाचा अर्थ होतो अखंडित. अक्षदा. अक्षदा म्हणजेच आशीर्वाद. अबिदी हे देखील खूप गोड असं नाव आहे. आयुषी म्हणजेच दीर्घ आयुष्य. आरुषी, आरिका, अन्वयी, आदिश्री, आद्या, अन्वी म्हणजेच दयाळू. अवनी, आनंदी म्हणजेच हसरी. अद्रिका, आलिया, ओवी, आरुषी, अजिता, अंजली, अंतरा, अनघा, अकिरा, आरवी म्हणजे शांती. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.